छत्रपतींचा 351वा राज्याभिषेक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत साजरा होणार: आमदार भरतशेठ गोगावले. कितीही पाऊस आला तरी छत्रपतींचा राज्याभिषेक हा धूमधडाक्यात होणार. राज्याभिषेक सोहळ्यासाठी शासनाने सर्वतोपरी सोयी सुविधा केल्या आहेत. प्रत्येक शिवभक्ताने छत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याला हजर राहावे. माझ्या पालकमंत्री पदाच्या कारकिर्दीत छत्रपतींचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो: पालकमंत्री udaysamant.
संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर ज्याने जगाला राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण दिले अशा छत्रपती शिवरायांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे दिनांक 19 आणि 20 जून रोजी धूमधडाक्यात साजरा होणार असून या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. छत्रपतींचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार असल्याचं शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे स्वागत अध्यक्ष, शिवसेना पक्षाचे उपनेते, मुख्य पक्षप्रतोद, शिवभक्त कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होणार आहे. या भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्रीगण आणि प्रमुख अतिथी देखील उपस्थित राहणार आहेत. रायगड राज्याभिषेक दिनोत्सव समिती आणि कोकणकडा मित्रमंडळ यांच्या आणि सर्व शिवभक्तांच्या संयोजनाने हा कार्यक्रम संपन्न होईल. तरी माझी सर्व शिवभक्तांना, विशेषतः रायगडमधील आणि महाड तालुक्यातील गावागावातील शिवभक्तांना विनंती वजा आवाहन करतो की या शिवराज्याभिषेक सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावे. यासाठी प्रशासनामार्फत सर्व सोयी सुविधा उपलब्ध केलं असल्याचं आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय. तर रायगडचे पालकमंत्री udaysamant यांनी देखील रायगड शिवराज्याभिषेक दिन महोत्सव समिती आणि कोकणकडा मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांची आढावा बैठक घेऊन हा छत्रपतींचा 351वा शिवराज्याभिषेक माझ्या पालकमंत्री पदात संपन्न होत आहे, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. या कार्यक्रमासाठी प्रशासनामार्फत सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, त्यामुळे सर्वच शिवभक्तांनी या शिवराज्याभिषेकाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन पालकमंत्र्यांनी राज्यातील शिवभक्तांना केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा जो होतो तो 19 आणि 20 तारखेला रायगडावर साजरा केला जातो आहे. त्याचे स्वागताध्यक्ष आमचे सहकारी भरतशेठ गोगावले आहेत, त्यांची सगळी टीम, त्यांच्यावर आज पालकमंत्री या नात्यानं मी बैठक घेतली. मी देखील आवाहन करतो की सगळ्याच हजारोंच्या संख्येनं शिवभक्तांनी रायगडावर उपस्थित राहावं. प्रशासन देखील या संपूर्ण सोहळ्यासाठी सज्ज झालेलं आहे. प्रशासन देखील पूर्ण ताकदीनं भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या टीमसोबत आहे.
जे जे काही येणाऱ्या शिवभक्तांना जेवणाची व्यवस्था असेल, तिथं थांबण्याची व्यवस्था असेल, त्यांना ज्या काही सुखसोयी द्यायच्या आहेत त्याची देखील तजवीज प्रशासनाने केलेली आहे. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील मला स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पालकमंत्री पदाच्याच महाड तालुक्यामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आणि म्हणून रायगडवासियांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच शिवभक्तांनी हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं रायगडावर उपस्थित राहावं ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी देखील विनंती करतो.
मंत्री महोदय, आज
आमची पूर्ण तयारी झालेली आहे. या रायगडावरती तिथीप्रमाणे होणारा हा राज्याभिषेक सोहळा <clears throat> यावर्षी अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे आमदार, खासदार, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आता स्वतः पालकमंत्री आलेले, पालकमंत्र्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, ते पण हजर राहणार आहेत. आणि आमचं आव्हान आहे की महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी आणि माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या तालुक्यातल्या, गावागावातल्या सर्व शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी, महिला असतील, युवासेना असेल, पुरुष असतील, या सगळ्यांनीच या कार्यक्रमाला उपस्थिती राहावं ही आमची एक नम्रतेची विनंती वजा आव्हान करतो आहे. आणि हा कार्यक्रम पाऊस असला किंवा काही असला तरी हा कार्यक्रम आमचा जोरात होणार. त्यासाठी रायगड राज्याभिषेक दिनोत्सव समिती आणि कोकण कडा मित्रमंडळ यांच्या आणि सगळ्या शिवभक्तांच्या संयोजनाने हा कार्यक्रम संपन्न होईल. शासन, प्रशासन सगळेच याच्यामध्ये सहभागी आहेत. इथं कसलीही कमतरता भासणार नाही शिवभक्तांना. अशा प्रकारची व्यवस्था, मग पाणी असेल, अन्नछत्र असेल, जाण्यायेण्याची व्यवस्था असेल, गाडी, बसेस, ST असतील, अशा सगळ्या सोयीसुविधाची व्यवस्था आपल्या शासनाने केलेली आहे. तरी याचा लाभ राज्याभिषेक सोहळ्याचा सर्व शिवभक्तांनी घ्यावा ही नम्रतेची विनंती वजा आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.